चला तर पाहूया मराठी म्हणी. अत्यंत उपयुक्त अशा आणि महत्त्वाच्या मराठी म्हणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक स्पर्धा परीक्षा उपयुक्त अशा या म्हणी आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. पहिली म्हण आहे, पाण्यात राहून माशाशी वैर कशाला. या म्हणीचा अर्थ पाहूया. ज्यांच्यासोबत राहायचे आहे त्यांच्याशी वैर करू नये. पुढील म्हण पाहूया. केळीवर नारळी अन घात चंद्रमोळी. या म्हणीचा अर्थ पाहूया. अत्यंत गरीब परिस्थिती असणे. पुढील म्हण पाहूया. ज्याचे कुडे त्याचे पुढे. या म्हणीचा अर्थ पाहूया. दुसऱ्याचे वाईट इच्छिणाऱ्याचेच वाईट होते. पुढील म्हण आहे, अतिराग भीक माग. या म्हणीचा अर्थ पाहूया. जास्त राग केल्याने आपलेच नुकसान होते. विद्यार्थ्यांनो, पुढील म्हण आहे, आपल्या हाताने आपल्याच पायावर दगड मारून घेणे किंवा दगड मारणे. या म्हणीचा अर्थ असा होतो, स्वतःच स्वतःचे नुकसान करून घेणे. पुढील म्हण पाहूया. आणि पुढील म्हण आहे, आरोग्य हीच धनसंपत्ती. म्हणजेच या म्हणीचा अर्थ तर सर्वांनाच माहीत असेल, परंतु या म्हणीचा अर्थ असा आहे, आरोग्य हीच मनुष्याची सर्वात मोठी संपत्ती आहे. पुढील म्हण आहे, आली अंगावर घेतली शिंगावर. या म्हणीचा अर्थ असा होतो, जशास तसे उत्तर देणे. पुढील म्हण आहे, अपुऱ्या घड्याला डबडब फार. या म्हणीचा अर्थ असा, विद्वत्ता नसताना उगीच बढाया मारणे. पुढील म्हण पाहूया. असेल हरी तर देईल खाटल्यावरी. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा होतो, सगळ्या गोष्टी आयते मिळण्याची अपेक्षा करणे. पुढील म्हण आहे, चढेल तो पडेल. या म्हणीचा अर्थ असा होतो, ज्याची नुकसान सोसण्याची तयारी असते तोच शेवटी यशस्वी होतो. पुढील म्हण आहे, चिंती पार ते येई घरा. चिंती नाही, चित्ती, सॉरी, चित्ती पार ते येई घरा. या म्हणीचा अर्थ असा होतो विद्यार्थ्यांनो, दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा केली की आपलेच वाईट होते. पुढील म्हण आहे, अटक्याचा सौदा आणि एरझारा 14. म्हणजेच या म्हणीचा अर्थ असा होतो, एखाद्या छोट्या कामासाठी उगीचच जास्त मेहनत करावी लागणे.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कराल आणि शेअर करा. तसेच तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.